तुम्हाला माहित आहे का, WhatsAppनी एक नवीन फीचर आणलं आहे. या फीचरमुळे तुमच्या गर्लफ्रेंडचे किंवा कोणाचेही व्हॉइस मेसेजचे टेक्स्टमध्ये रूपांतर आता तुम्ही फक्त एका टॅपमध्ये करू शकणार आहात. पण हे फीचर नेमकं आहे तरी काय आणि कसं काम करतं हे जाणून घेऊया सविस्तर. WhatsAppने व्हॉइस मेसेज ट्रान्स्क्रिप्ट हे नवीन फीचर आणलं आहे. तुम्हाला पण टायपिंग करणं कंटाळवाणं वाटतं का? मग हे फीचर तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ट्रान्स्क्रिप्शन तुमच्या फोनमध्येच होतं. त्यामुळे WhatsApp किंवा कोणतंही थर्ड पार्टी तुमचा ऑडिओ ऐकू शकत नाही. यात प्रायव्हसीचा पूर्ण भरोसा असतो. हे फीचर चालू करायचं असेल तर पहिले WhatsApp उघडा, मग सेटिंग्समध्ये जा, चॅट्स ओपन करा आणि व्हॉइस मेसेज ट्रान्स्क्रिप्ट ऑन करा. इथेच तुम्हाला भाषा निवडण्याचा पर्याय मिळतो. फीचर ऑन झाल्यावर कोणत्याही चॅटमध्ये जा, व्हॉइस मेसेज टॅप करून होल्ड करा आणि ट्रान्स्क्राईब निवडा आणि मग काही सेकंदात मेसेजचं टेक्स्ट तुमच्या समोर तयार होईल. हे फीचर अँड्रॉइड आणि आयफोन दोन्हीवर उपलब्ध आहे. तर अँड्रॉइडवर इंग्रजी, पोर्तुगीज, स्पॅनिश, रशियन या भाषा उपलब्ध आहेत आणि आयफोनवर इंग्रजी, अरबी, चिनी, फ्रेंच, जपानी, कोरियन अशा अनेक भाषा सपोर्ट करतात. मग तुम्हाला हे फीचर कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हे फीचर वापराल का? आणि ही रील तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी थोडक्यातला फॉलो करा.